मेंटेनन्सच्या खर्चासाठी मारहाण करीत धमकी देणाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी नगर शहरातील एका पंच्याऐंशी वर्षीय वृद्ध महिलेनं पोलीस प्रशासनाला निवेदनातून केली आहे. नगर शहरातील ख्रिस्त गल्ली सावज कॉम्प्लेक्स येथील रहिवासी सुशीला गांधी यांनी पोलिसांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय, आमच्या कॉम्प्लेक्समध्ये राहत असलेले दर्शन पटवा आणि जयेश पटवा यांनी आमच्या कॉम्प्लेक्सच्या मेंटेनन्सच्या खर्चाच्या पैशासाठी मला वारंवार ते धमकी देत आहेत. मी वयस्कर असून माझं वय पंच्याऐंशी वर्ष आहे. मी हार्ट अटॅकची पेशंट आहे. मला तीन अटॅक येऊन गेलेत. माझी तब्येत नेहमीच खराब असते. असं असतानाही हे दोन इसम मला नेहमीच धमकी देत त्रास देत आहेत. मला ते शिवीगाळ करतात, मारहाण करतात, धमकी देतात. त्यांचं हे कृत्य मला असहनीय झालंय. तरी या दोन्ही इसमांवर कडक कारवाई करून मला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी सुशीला गांधी यांनी निवेदनातून केली आहे. Bureau report, news today twenty four.